कणकवली विधानसभा मतमोजणीचा पाचव्या फेरीचा निकाल हाती लागलेला आहे. जो बघितला आपण तर 12,100हून अधिक मतांनी महायुतीचे भाजपाचे उमेदवार नितेश राणे हे आघाडीवरती आहेत. आपण आता आहोत राणे यांच्या ओम गणेश या बंगल्यावरती. आपण पाहतोय की ओम गणेश या बंगल्यावरती पेंडॉल टाकलेला आहे आणि इथं सुद्धा कार्यकर्त्यांची हळूहळू गर्दी जी आहे ती गोळा होलेलं बघतोय आपण. हा पेंडॉल इथं टाकलेला आहे. त्याच्यासोबतच विजयाची पूर्ण खात्री असल्यामुळे साहजिकच आहे की गुलाल जो आहे तो 23 तारखेला आपणच उधळणार असं आधीच सांगण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण बघतोय तर इथं गुलालाची पोती जी आहे ती पोतीच भरलेली आहेत. हे बघतोय आपण, हा विजयी गुलाल उधळण्यासाठी ठेवलेली ही पोती आहेत. ह्याच्यावरून समजून येतं ह्या पोत्यांच्या संख्येवरूनच की विजयाची किती खात्री होती. हा विजय नुसता नसणार आहे नितेश राणे यांचा, तर तो महाविजय असणार आहे आणि महाविजय साजरा करत असताना तशाच पद्धतीनं विजयाचा गुलाल उधळून नितेश राणे हे तिसऱ्यांदा विधानसभेत पोचतील आणि त्यासोबतच त्यांचे बंधूसुद्धा बघितलं आपण कुडाळमध्ये, ते सुद्धा आघाडीवरती आहेत. अर्थातच इथं काटेकी टक्कर आहे. मात्र त्याचवेळी आपण बघितलं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार जे आहेत ते दीपक केसरकर हे आपल्या चौथ्या विजयाच्या दिशेनं वाटचाल करताना दिसून येत आहेत. त्यांनी सुद्धा बघितलं आपण तर तिथं झालेल्या मतविभाजनाचा फायदा जो आहे तो त्यांना होताना दिसून येतोय. महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले राजन तेली आणि त्याच्यासोबतच अपक्ष उमेदवार असलेले विशाल परब यांना जवळपास बघितलं आपण तर समसमान मतं मिळताना दिसून येत आहेत आणि दीपक केसरकर हे मोठ्या आघाडीच्या दिशेनं जाताना आपल्याला दिसून येते. सिंधुदुर्गाचा विचार करता आपण बघितलं तर पूर्णतः महायुतीलाच इथं मतदारांनी आपला कौल दिला दिसून येतोय. मात्र त्याचवेळी बघितलं तर महाविकास आघाडीची जोरदार पिछेहाट जी आहे ती तळ कोकणामध्ये सिंधुदुर्गात झालेली दिसून येतोय. एकंदरीत पाहिलं तर नितेश राणे ह्या मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार एवढं आता सध्या दिसून येते. का पहिल्या फेरी अखेर बघितलं आपण तर सुरुवातीपासूनच त्यांनी जी काय मतांची आघाडी घेतली होती ती त्यांनी पाचव्या फेरी अखेर कायम ठेवलेली आहे आणि या माध्यमातून त्यांनी आपली विजयी घोडदौड जी आहे ती 12,100हून मतांनी पाचव्या फेरी अखेर विजयाची घोडदौड मतांनी आघाडीवरती घेऊन ठेवलेली आहे आणि एकूण 24 फेऱ्यांअखेर हा निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. 10 ते 12 फेऱ्यानंतर नितेश राणे जे आहे ते या आपल्या ओम गणेश निवासस्थानातून मतमोजणी ठिकाणी दाखल होतील. त्यावेळी कार्यकर्त्यांचा जल्लोष जो असेल तो पाहण्यासारखा असेल, तो राणेंचा जलवा असेल अर्थातच. आणि महाविजयाच्या दिशेनं नितेश राणे हे दमदार पावलं टाकत आहेत हे तरी सध्या दिसून येत आहे. एकंदरीत पाहिलं आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर महायुतीचं पारडं जे आहे ते अत्यंत जड झालेलं आपल्याला दिसून येते. वैभव नाईक आणि फक्त निलेश राणे यांच्यामध्ये कुडाळ मालवणमध्ये काटेकी टक्कर जी आहे ती जरी असली तरीसुद्धा निलेश राणे हे निसटत्या कुठेतरी मताधिक्य त्यांना मिळताना इथं दिसून येत आहे. त्यामुळे साहजिकच आहे वैभव नाईक यांच्या पुरामध्ये सुद्धा एक धाकधूक जी आहे त्यांच्या गोटामध्ये ती सुद्धा वाढलेली असणार आहे. आणि सध्या तरी आपण बघितलं तर तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघतोय की महायुतीचं पारडं जे आहे ते जड आहे. जसं की नितेश राणे यांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं की हा तिसरा विजय जो असेल तो माझा महाविजय असेल आणि त्यासाठी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचं पक्ष संघटन, सर्व पदाधिकारी यांनी एक मोठी मेहनत घेतली होती आणि त्याचंच फळ जे आहे ते आपणास दिसून येते. जवळपास बघितलं आपण तर पाचव्या फेरी अखेर 12,000हून अधिक, 12,100हून अधिक मतांचं मताधिक्य जे आहे ते नितेश राणे यांनी मिळवलेलं दिसून येत आहे. आणि त्याचवेळी बघितलं आपण तर संदेश पारकर जे त्यांचे विरोधी उमेदवार आहेत ते खूप पिछाडीवरती आहेत. त्यासोबतच आपण बघितलं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर हे सुद्धा आघाडीवरती आहेत आणि कुडाळ मालवण मतदारसंघाने मात्र अद्यापही काटेकी टक्कर जी आहे ती जोरदार रस्सीखेच जी आहे ती सुरू आहे आपल्याला दिसून येते. हा ओम गणेश बंगला आहे राणे यांचा कणकवली येथील आणि आपण बघतोय की हळूहळू कार्यकर्ते सुद्धा इथं येऊ लागलेत. आणि जसं आता तुम्हाला आपण दाखवलं होतं की गुलालाची पोती, जवळजवळ 50हून अधिक गुलालाची पोती इथं राणे कुटुंबियांनी आणून ठेवलेली आहेत. विजयाचा गुलाल हा आपणच उडवणार आणि हा नुसता गुलाल असणार नाही तर तो महागुलाल असेल. हा महागुलाल महाविजयामध्ये आपण उडवणार हे आधीच त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यानुसार बघितलं आपण तर आता एक 1:30 ते 2 वाजेपर्यंत संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. एकूण 24 फेऱ्यांमध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती पार पडणार असून एकूण पाचव्या फेरी अखेर आपण पाहिलं तर नितेश राणे हे 12,100 मतांनी आघाडीवरती आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट चिन्मय सरमळकरसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.